दिवसांपूर्वी पाहिले आपण की जितेंद्र आव्हाड जे आहेत ते काहीतरी त्यांना टी आर पी मिळवण्यासाठी किंवा प्रसिद्धी झोतात राहण्यासाठी वारंवार हिंदू धर्माविषयी बेताल वक्तव्य करतायत, हिंदू साधू साधू संतांविषयी काहीतरी चुकीच्या वल्गना करतायत, हिंदू धर्माविषयी बोलतायत, देवदेवतांविषयी बोलतायत. याच्या आधी छत्रपती शिवाजी महाराजांविषयी सुद्धा त्यांनी काही चुकीची वक्तव्य केली होती, वल्गनाकारक ती वक्तव्य करतायत आणि ते स्वतःचा टी आर पी वाढवण्यासाठी करतायत किंवा प्रसिद्धीच होतात. तर हा निषेध मोर्चा काढून आम्ही त्यांच्या मार्फत एक संदेश देऊ इच्छितो की इथून पाठीमागं हिंदू समाज हा शांत होता, संयमी होता आणि प्रत्येक वेळी सांगितलं होतं की तुम्ही आमच्या संयमाचा अंत पाहू नका, अंत पाहू नका. पण यावेळी असं सांगणार नाही की तुम्ही आमच्या संयमाचा अंत पाहू नका, तुम्ही त्याचा अंत पाहिलेला आहे आणि इथून पुढं तुमच्या प्रत्येक गोष्टीला आम्हाला आमच्या भाषेत, आमच्या शैलीत तुम्हाला उत्तर द्यावं लागेल आणि आम्ही आता ते देणार आहे. त्याच्याच बरोबर मी आणखी काही गोष्टी सांगू इच्छितो की junnar तालुक्यातले काही जो व्यक्ती किंवा काही लोक सुद्धा आहेत तर ते सुद्धा त्या ओबीसीचे काही स्टेटस ठेवतायत आणि हिंदू धर्माविषयी तो जे काही चुकीचं बोलतोय ते सुद्धा ते प्रसारित करण्याचा प्रयत्न करतायत आणि आणि त्या लोकां ते सुद्धा हिंदू तरुणांविषयी असंतोष निर्माण होईल अशी वक्तव्य करतायत आणि मुस्लिम तरुणांना भडकवण्याचा प्रयत्न करतायत. त्यांना सुद्धा मी आता निर्वाणीचा इशारा देतोय की आम्ही सावरकर, चंद्रशेखर आझाद, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव या लोकांना मानणारा, सुभाषचंद्र बोस यांना मारणारा मानणारा वर्ग आहे आमचा, संघर्ष करणारा तरुण हिंदू वर्ग आहे. आम्ही एका कानाखाली मारल्यावर दुसरा गाल पुढं करणार नाही, मारणाऱ्याचा हात खांद्यापासून काढून घेऊ हे त्यांनी लक्षात ठेवायचे. आणि त्यांना सगळ्यांना मी हे शेवटचं निर्वाणून निक्षून सांगतोय, तुम्ही सुधरा, आता आम्ही रस्त्यावर आलेलो आहे आणि आमचा संयम संपलेला आहे, आता तुम्ही सामोरं जायला तयार राहा. आणि या सर्वांना मी एकदा एकाच माझ्या भाषेत सांगतो आणि एकाच शब्दात सांगतो, इथून पुढे जर तुम्ही आमच्या धर्माविषयी, आमच्या देवदेवतांविषयी, साधू संतांविषयी, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज या आमच्या कोणतेही सगळे आदर्श आदरस्थान आहेत, आमचे श्रद्धास्थान आहेत, त्यांच्याविषयी जर काही चुकीचं बोलाल तर तुम्हाला आम्ही तुमच्या भाषेत उत्तर देऊ. तुम्ही म्हणशाल की आम्ही इकडे अर्ज करू, तिकडे अर्ज करू, मोर्चे काढू, निषेध काढू, हे होणार नाही. तुम्हाला तुमच्या भाषेत ठेचून काढू एवढंच तुम्हाला सांगतो.